नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहोत रुद्रेश्वर मंदिराला. श्रावण सोमवार पण आहे उद्या आणि आम्हाला जायचं होतं उद्याच, पण अगस्त्यच्या डॅडांना काही सुट्टी नसती, त्याच्यामुळे आम्ही आजचा प्लॅन केला. तर रुद्रेश्वर मंदिर हे कराडपासून अवघे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. तर चला, आम्ही पण चाललो आहे, येता ना आमच्यासोबत? चला. पाऊस अचानकच चालू झाला, येताना ऊन होतं, तुम्ही पण व्हिडिओमध्ये बघू शकाल. तर आता अचानक पाऊस चालू झाल्यामुळे यांनी काय यांच्या सोयीनुसार यांनी बरोबर स्वतःला रेनकोट वगैरे सगळं घेतलंय. अगस्त्यला पण काय लागत नाही पाऊस वगैरे. तो तर आमच्या दोघांमध्ये असतो, त्यामुळे त्याला काय पाऊस पण लागत नाही. आणि त्याचं पण मी सगळं आणलंय सोबत.
<laughs> काय काय घातलंय मी?
रेनकोट. आम्ही एवढं मस्त पुढे आलो, काय म्हणजे गावाच्या आतमध्ये, गाव आतमध्ये आलो ना आपण, गावाच्या आतमध्ये आलो, पण रस्ता बाहेरूनच आहे.
हा, गावाच्या आतमध्ये आलो, पण रस्ता बाहेर होता.
आम्ही आतमध्ये आल्यानंतर बाबांनी आम्हाला सांगितलं की रस्ता बाहेरून आहे. आम्ही परत झालो आता. पण असं त्या गाव तर बघायला भेटलं, छान होतं ना गाव. तर हा रस्ता आहे तो.
खूप छान शेती वगैरे होती आणि मोरांचा आवाज येत होता, पक्ष्यांचा चिलबिलाट आणि ते गाव म्हटल्यानंतर खूपच भारी. नारळाची झाडी, रस्ता खूप सुंदर वाटत होते. समोर डोंगर होते मोठे. आणि जी मजा गावाकडे आहे ना ती खरंच मजा कुठेच नाही. आणि खूप दिवसानंतर आम्ही गावाच्या रस्त्याने गेल्यानंतर मला खरंच खूप भारी वाटलं.
बाबांना विचारेल, बाबा रुद्रेश्वर मंदिर इकडेच ना?
हा, इकडे आहे, ते रस्ता गेला इकडे.
Thank you.
Agastya दादा मला बोलत होते, तू आजोबांना thank you कशाला बोलली, धन्यवाद बोलायचं तर, पण एवढं कुठं पटकन लक्षात येतं. Thank you बोलायची सवय लागली म्हणून मी thank you बोलली. जाताना खूप सुंदर असे हिरवीगार झाडी, ओढे, पाण्याचे ओढे पण होते. झुळझुळ असा पाण्याचा आवाज येत होता. हिरवीगार झाडांनी भरलेला असा डोंगर खूप सुंदर वाटत होतं. नजरेने बघण्यात आणि मोबाईलमध्ये बघण्यात खरंच खूप फरक आहे. पण मी जे बघितले ते मला तुम्हालाही दाखवायचं होतं, म्हणून मी प्रत्येक पॉईंट हा व्हिडिओमध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत होती. जसं जसं आम्ही मंदिराजवळ चाललो होतो तस तसं वातावरण हे खुलत जाताना दिसत होतं, कारण मंदिरच हे डोंगरावर आहे हे मला तिथे गेल्यावर कळालं. डोंगरावर म्हणजे आपल्याला डोंगर चढावं लागत नाही, तर पायऱ्या चढून जावं लागतं. आणि फायनली आम्ही मंदिराजवळ पोहोचलो.
अगं कुठे चालला? इकडं हो, छान आहे ते पाण्याचा वास.
पाण्याचा आवाज येतोय.
इकडं बघ काय काय मस्त आहे ना पुढं फ्रंटला.
हो. आवाज ऐकायचा असतो, ऐकायचा आवाज आला,
चला या पटकन.
आवाज आला. तो बोलतो मला पाण्याचा आवाज दाखव, म्हणजे हा आवाज ऐकायचा आहे.
टोपी थोडी वर कर, टोपी थोडी वर कर.
हे बघ इथे पाणी बघा, इथे पाणी हे बघ अजून, हे बघ इथे पाणी,
हम्म पाणी दिसते. वाव.
इकडे बघ, इकडे, इकडे, इकडे. अं, वरतून येणारं पाणी पण आहे ना, खूप स्वच्छ दिसतंय पाणी, एकदम पांढरं शुभ्र. तुम्ही पण बघू शकता. इकडे मोबाईल आणा, इकडे कॅमेरा दाखव.
हम्म धबधब्याचं पाणी येते ना इथून.
हो
अगस्त्य हाय कर, हाय कर.
बघितलं पाणी? खुश झाला तू?
चला चला पाणी बघायला या.
पाणी पाणी अजून मला पाणी पाणी खेळायचं
हा हा चला खेळूया आपण. या
थोडस. चाल ना अगस्त्य. आधी इकडनं जाणार पाणी बघ, इकडनं येतं. आलं लक्षात?
कुठून?
बघ इकडनं आपण जे पाणी बघितलं ते.
हम्म
आणि अगस्त्यला पाणी पाणी खेळायचे. आपण ना वरती गेलो आपण खेळू. ओके. अजून हे बघ इकडनं पण पाणी येते. धबधबा.
वाव, चल अगस्त्य, तुला बघायचा ना धबधबा?
हाय. वाव, अगदी खुश झाला खूप बघून.
हो हो पिलू. अगस्त्यला मला धबधबाच बघायचं, किती वेळचं चालू आहे त्याचं.
काजल
हा वा,
काढलं?
चला. आणि तिथे गेल्यावर फोन करा. छान वाटतंय ना मंदिर? तिथे खालीच आहे का आधी?
हम्म
कित्येक लोक आहे आधी असं की त्यांना माहित पण नाही मंदिर वगैरे, हो की नाही?
माझा हात पकडू नको.
म्हणजे या धबधब्याचं पाणी होतं ते खाली ना.
हम्म
जरा थांबा, जरा पायऱ्या उतरून आले मी, सॉरी चढून आले मी, पण इतका दम लागलाय मला, कारण अगस्त्यला घेऊन चालायचं म्हटलं ना पॉसिबल नाहीये. पण अगस्त्य माझा खूप काळजी करतो. डॅडा मला घे, कारण की मम्माला दम लागलाय बोलतो. डॅडा बोलता त्याचे की तुला मम्माची काळजी, माझी काय काळजी नाही बाबा. तर काय नाही, त्याला मज्जा येते, त्याला बघून आम्ही हॅप्पी होतोय. चला मी तुम्हाला धबधबा आणि मंदिरही दाखवते.
वाव.
अगस्त्य,
अगस्त्यचं काय माझ्या मन भरत नाही, त्याला अजूनही खेळायचं ते. इकडे बघ, तुला खेळायचं?
अगस्त्य बघ, इथे सांग, खेळायचं तुला?
हम्म, जा खेळा ना तुम्ही दोघं. आम्ही मंदिराच्या आत चाललोय, पण आहे ना काहीतरी म्हणजे काही मुली आलेल्या आहेत आतमध्ये, भरपूर आहेत त्या. म्हणजे त्यांचं दर्शन होऊ द्या, म्हणजे कसं कॅमेरा समोर आहे ना व्यवस्थित असं मंदिर पण दाखवता येईल.
हे बघा परत गेलात.
सर्दी सर्दी.
आदू कसं वाटतंय? अगं मजा येते. इकडे पण एक छोटासा धबधबा आहे आणि खाली पूर्ण घनदाट जंगल आहे.
आणि त्यांचा सगळ्यांना सत्कार करायला
थांबा थांबा, हळूच घ्या. अगं इकडे बघ,
काय वाटतंय? या बस झालं आता.
त्याचं काय आहे, त्याला खेळायचं ते. अगं ते खेळायचं.
बस झालं आता, बस झालं,
धबधबा बंद झाला, बंद झाला. बघतोय.
बस झालं ना. हा समोर समोर झालं, बोल ना का जे करा जे करा. हा दाखवतो आपण आत जायचं आपण. चल काय
अगस्त्य तू माझ्याकडे येतो का? पाय घसरतोय. हा नंदी बघा ना आदू.
आरशातून मग धबधबा दिसतो बघा.
आहे का पहिले
खूप पुरातन काळातील मंदिर आहे हे. पूर्ण दगडी काम आहे, हो की नाही? दगडीच काम आहे ना?
डोंगरात कोरलेलं मंदिर आहे.
हो ते कोणाला किती खूप छान मंदिर आहे. आणि शंकर भगवानची मुखवटा इतका सुंदर दाखवलाय ना की असं बघून वाटतं की साक्षात ते आपल्याकडेच बघताय. आणि काही इथेच धबधबा आहे. चला बाहेर जाऊ. हा
वाव,
काय ते पवन चक्की, वाव.
कर ना स्टॉप कर.
कोण कोण रुद्रेश्वर मंदिरामध्ये जाऊन आलं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओला लास्टपर्यंत बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.